म्हणजे असा आदेश आला, आतमधनं आला असेल, थोरवेला सांग काय बोलू नका, थोरवेला सांग काय बोलू नको, नंतर बसू. झालं. निरोप कुठनं आला असेल समजून घ्या. हे तुम्हाला कळतं ना काय? फक्त त्या म्हणजे त्या दोघांच्या मारामारीचा नाही आहे प्रश्न, आमदारांच्या चारित्र्यावर आता लोक संशय घेतील. ते झाले मारामारी करायला जातात. याच्यात सरकारने माफी मागावी, सारवासारवचे उद्योग बंद करावे. आणि
आमदारांच्या धक्काबुक्कीवरून Jitendra award यांनी सरकार आणि Eknath Shinde यांच्यावर जोरदार टीका केली आहे. पहा व्हिडिओ.
गद्दारी केलीत, मतदारांची गद्दारी केलीत, आता परत गद्दारी झाली आणि शेवटी ते पेरलं ते उगवलं. तुम्ही हेच पेरलं महाराष्ट्राच्या मातीमध्ये, आज ते उगवतंय महाराष्ट्राच्या मातीमधून.
पण हे असा काही प्रकार घडलाच नाही असं ते नाकारतातही आहे आणि असे पुरावा द्या असं सांगतायत ते. जर मीडियाच्या बातम्या छापत असेल तर त्यांनी पुरावा द्या असं.
असं आहे. असं आहे, महेंद्र थोरवे यांनी सांगितलं काय इथे? महेंद्र थोरवे खोटं बोलतायत का? ते ठरवून आले का? अहो कमीत कमी यांना लाज तर वाटली पाहिजे. कोणाकडनं पुरावा मागतात? मीडियाकडनं, प्रेसकडनं? अहो प्रेसकडनं पुरावा मागण्याची हिंमत भारतातल्या राजकीय लोकांची झाली नाही. त्या महाराष्ट्रातल्या राजकारण्यांनी सगळंच सोडलंय. म्हणजे इथलं काढलं आणि इथे बांधलंय. त्यामुळे ते काही विचारतील. प्रेस फ्रीडमवर हल्ला हा की तुम्ही आम्हाला पुरावा द्या. अहो तुम्ही क्लिपिंग बाहेर काढा ना, ते सीसीटीव्ही फुटेज बाहेर काढा ना आणि दाखवा ना लोकांना. आणि थोरवे खोटं बोलतात का एवढं सांगावं.
शंभूराज देसाईंचा एक व्हिडिओ समोर येतोय, जेव्हा थोरवे प्रसार माध्यमांना बाईट देत होते तेव्हा त्यांच्या कानात जाऊन बोलले की काही बोलू नको, असं दोन वेळा त्यांनी सांगितलं. काय नेमकं असेल?
म्हणजे असा आदेश आला, आतमधनं आला असेल, थोरवेला सांग काय बोलू नका, थोरवेला सांग काय बोलू नको, नंतर बसू. झालं. निरोप कुठनं आला असेल समजून घ्या. हे तुम्हाला कळतं ना काय? नसेल कळत तर दुर्दैव आहे माझं. चला पुढचा प्रश्न.
आमदारांची धुसफूस दाखवल्याबद्दल प्रसार माध्यमांना आचारसंहिता लागली पाहिजे, विनाकारण असं सभागृहाचं पावित्र्य राखलं पाहिजे, अतिरंजित बातमीदार करू नये असं देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत बोललं.
असं आहे, सगळ्यांची तोंड गप्पच करायचं ठरवलं असेल महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रातलं वृत्तपत्र स्वातंत्र्य देखील हिरावून घ्यायचं असेल तरी काही चांगली गोष्ट नाही. एक काळ असा होता 77 साल ते 77 ते 80 आणि त्याच्या आधीचा 75 ते 77 वृत्तपत्र आणि माध्यमांवरती प्रभाव आणला असताना इथे इंडियन एक्सप्रेसची बिल्डिंग आहे, तिथे गोयंका साहेब बसायचे, रामनाथ गोयंका साहेब. त्यांनी इंदिरा गांधींविरुद्ध काही केलं नाही, काही लिहिलं नाही, पण एक दिवस लोकसत्ता आणि इंडियन एक्सप्रेस हे पूर्ण खाली करून लोकांना पाठवून दिले निषेध म्हणून. इंदिरा गांधींनी रामनाथ गोयंकांना अटक नाही केली.
पण त्याचा वचपा लोकांनी काढला आणि 77 साली इंदिरा गांधींचा पराभव झाला. वृत्तपत्र स्वातंत्र्य, वैयक्तिक स्वातंत्र्य, मूलभूत अधिकार ह्याच्यावर जर तुम्ही गळा दाबणार असाल तर तुमचा पराभव निश्चित असतो.
सत्ताधाऱ्यांच्या फक्त सत्ताधाऱ्यांच्याच बातम्या
असं आहे की तुम्ही सकाळी उठायचं, संजय राऊतांचं सकाळी थोडंसं कट करायचं, मग देवगिरीवर जायचं, मग सागरवर जायचं, वर्षावर जायचं, परत संध्याकाळी वर्षावर जायचं, सागरवर जायचं आणि देवगिरीवर जायचं. बातम्या संपल्या. ते देतील त्या बातम्या, बाकी कोणीही काही बोलायचं नाही.
मग सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बातम्या दाखवणं हे चूक आहे का? तसं दाखवलं गेलंय म्हणून.
पण सत्ताधाऱ्यांविरुद्ध हिंमत कशी होती तुमच्या बातम्या दाखवायची? हा, दाखवू नका.
राज्य सरकार मेळावे घेत आहे, राज्य सरकार मेळावे घेत आहे, याचा खर्च 5 कोटीपर्यंत आल्याची माहिती आहे.
अहो मी बंगल्याचा एका वर्षातला खर्च सांगला 72 कोटी.
त्यामुळे या
आणि जे सर्वात विधानसभेत जोरजोरात बोलत होते ना गुलाबराव पाटील, त्यांच्या बंगल्यावर खर्च केला 1 कोटी 15 लाख. म्हणजे चोराची उलटी बोंबाबोंब असते ना, त्याच्यातला बघा आहे.
पण मग तुम्हाला
हे विरोधी आमदारांना मला स्वतः अध्यक्षांनी काल संध्याकाळी सांगितलेलं, म्हटलं साहेब मी 8 दिवस बोललेलो नाही, मला बोलायचं आहे. म्हणाले तुला जितेंद्र 20 मिनिटं दिली.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.